नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Vighnesh Mahagaonkar YouTube चॅनलवर. तर आज आमचं अचानक ठरलं की काहीतरी बनवायचं.
आम्ही त्याचा विचार करत राहिलो की नक्की बनवायचं तरी काय. तर फायनली अचानक ठरलं आमचं की biryani बनवायची.
तर आम्ही आज biryani बनवतोय. तर सर्व मित्रमंडळी माझ्या घरी आलेले आहेत आणि हा माझा हे घर.
तर सुरुवात झाली चहाने.
ह्या दोघांचं डिस्कशन चालू आहे, अथर्व आणि ऋषभ. आणि इकडे कापण्याचं काम चालू आहे. तर ही आहे सानिका, तोंड दाखव. ही भूमिका आणि ही शिवा. शिवा तोंड दाखव. हां, आणि इकडे सर्व गँग बसले. तर हा आमचा सुजल, आमचा चॉकलेट बॉय, आमच्या 10वीच्या वर्गातला. तर हे बघा, हा आहे ओम, हा बघा ओम आणि प्रेम, हा बघा.
तो भात बघा ना.
हा,
सुजल.
तर भात बघायला कोणी नाही. तर आमचा श्रेयस, आमचा प्रामाणिक श्रेयस, तो भात बघण्यासाठी इथे आलेला आहे. तो बघा कसा, आमचा पहिलीपासूनचा आचारी तोच होता आणि आता पण आचार्याचं काम तोच करतोय. हा बघा.
आता बाहेर कुठे आला? पाणी जात हे पाणी टाके vighnesh.
तर सर्व मस्त मजा मस्ती करतात. ती कॉलवर बिझी आहे, हे बघा. आणि ही स्नेहा. तर आमचा प्रेम सगळ्यांवर, तर आमचा प्रेम सगळ्यांवर अतोनात प्रेम करणारा.
माहिती कोण आहे?
तर चूल इकडे आहे आणि हे इकडे तलतेत पापड. आचार्य आहे स्नेहा आणि चिवा. हे बघा, स्माईल स्माईल चिवा स्माईल.
सुजल, अरे वरडे.
कोण आला बघ.
थोडासा समोर कर.
तर इकडे पापड तळण्याचा कार्यक्रम चालू आहे.
तू लय मोठा कामाचा.
तर यांची भांडणं सुद्धा चालू आहे.
तेल तर आपण तर नाही दिलं. पहिले तापली नाही पण. ते पत्रावल्या.
तर पापडाची चव आपण पुढे नक्कीच बघू.
बाहेर काशी करून टाकले जाऊन.
थांब, तेल तापू दे जरा. जाऊ दे आता. टिश्यू पेपर पाहिजे होते. काय त्याच्यात ठेवते मग आता.
तर हा श्रेयस मोरे म्हणजे चाचगावचा पाटील आणि ह्याची ओळख तर मागाशी झालेलीच आहे. तर हे सुद्धा उपस्थित आहेत.
तुला का लहान बाबा वाटलं घाबरायला?
तर इकडे प्रँक चालू आहेत.
ऑलरेडी त्यात टाकलंय, नाही टाकायची गरज.
सांगितलं.
हे पनीर तला बिला नाही असं टाक.
हा, तळलेले पनीर कोणाला आवडत?
झालेत फोटोवरून. हे बघा, हे बघा,
असू दे, चल दाबून ठेवते.
असं घ्यायचं आणि असं ठेवायचं असतं. तर बेत आहे biryani चा आणि हा इथं भात शिजतोय. तर भात मस्त शिजत आहे. तर सुजलची चार्जिंग संपले आणि तो सांगते फोन चार्जिंगला लाव, कारण त्याला त्याच्या प्रियसीशी बोलायचं आहे.
तुला घरी जायच कारण ना.
तरी त्या तोंड बघू शकता आपण.
तर हे बघा कसे सायकलवर बसून फोटो काढतात.
तर श्रेयस सुतार यांचं आज आगमन झालेलं आहे पत्रावल्या घेऊन.
एक गोटे.
तर इकडे भाताचं
ए vighnesh, कर ना यार पटापट.
टेम्परेचर जरा हाय झालेलं आहे.
I think इथं पाणी होतं टोपात.
पापड तर तळून झाले आणि आता बारी होती टोमॅटोची आणि कांद्याची.
ते मला काही दिसतच नाही.
अरे पटापट टाका, कांदा करपायला आलाय.
ऐक.
ए ओम,
हे काय आहे ती सामग्री बिमग्री टाक.
ए नको, तो बाहेर काढ, बाहेर काढ.
तर आता biryani चे लेअर लावण्याचे काम चालू झालेले. तर मनाली, स्नेहा आणि तेजस्वी होती. तर आपण बघू शकता आमची biryani चुलीवरची स्पेशल.
biryani झाली तरी कोशिंबीर अजून झालेली नाही. आणि कोशिंबीर होती सानिका करणार होती, पण तिने टाइम केला.
कोथिंबीर येते धुवाय.
बिचाऱ्याला उगाच चटका लागेल.
ए चिंप्या दे इकडे. ए हा नुसतं खातोय, याला झोप पण आहे.
तर हा बघा आमचा चॉकलेट बॉय.
वा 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 वा, लय भारी.
त्यांनी काय होतो कसला?
वास येतो.
तो हे लावलेला आपण त्याच्यामुळं ताट ठेवायला पाहिजे त्याच्यावर खरं तर.
तर फायनली आमची biryani तयार झाली आणि आम्ही बसलो खायला. कित्येक दिवसानंतर, जवळजवळ 10वीनंतर आज आम्ही पहिल्यांदा भेटलो असो.
माझ्याकडून फोन कशासाठी आलाय?
सर्व एकत्र जण
लवकर ये ओम.
जमण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर खूप अशी मजा आली आम्हाला. खरं तर हा अनुभव फार काहीसा वेगळाच होता.
एकदम फालतू नाही बोललो, एक नंबर झाला.
कित्येक दिवसानंतर एकत्र भेटलो.
बघा रे.
तर खूप मजा आली. आमचं आधी नियोजन काहीच नव्हतं, परंतु अचानक आमचं ठरलं आणि आम्ही हा biryani चा थाट मांडला, परंतु तो यशस्वीरित्या पूर्ण झाला. खरं तर आपण ठरवलं तर काहीही साध्य करू शकतो, ते आम्हाला आज खऱ्या अर्थानं समजलं. आम्ही निर्धार केला की आम्हाला काहीतरी करायचं आहे आणि ते आम्ही करून दाखवलं. तर आम्हाला खूप अशी मजा आली. त्यानंतर biryani खाऊन झाल्यावर आम्ही थम्सअपचा आनंद लुटला. खूप एन्जॉय, आज दिवसच खूप छान होता. तर खूप अशी मजा केली. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.